नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यात विविध तालुक्यातील आष्टी, परळी, केज व अंबाजोगाई येथील विविध ठिकाणी अक्षरगंगा प्रज्ञाशोध परीक्षेचे आयोजन 25 फेब्रुवारी रविवारी करण्यात आले होते. यात अंबाजोगाई शहरातील कैलासवासी देवराव बाळाजी गणगे योगेश्वरी प्राथमिक विद्यालय प्रशांत नगर व गोदावरीबाई कुंकलोळ कन्या विद्यालयात परीक्षा बीड जिल्हा समन्वयक संतोष राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली आहे. ही परीक्षा अतिशय सुरळीत संपन्न झाली. यावेळी परीक्षा केंद्र प्रमुख ढेमरे गुरुजींनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी ढेमरे चत्रभुज, योगेश्वरी नूतन विद्यालय प्राथमिक विभाग या परीक्षा केंद्राचा संचालक म्हणून काम करत आहे. या परीक्षा केंद्रामध्ये इयत्ता पहिली व दुसरीचे विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. यामध्ये पहिलीचे 116 विद्यार्थी आणि दुसरीचे जवळपास 244 विद्यार्थी या परीक्षेसाठी बसलेले आहेत. या परीक्षेसाठी सगळ्यात महत्त्वाची बाब मला अशी आढळली की ग्रामीण भागातून खूप चांगला प्रतिसाद या परीक्षेला भेटत आहे. शहरी भागातील पालक, विद्यार्थी तर यासाठी प्रयत्न करतायत, पण या परीक्षेतून ग्रामीण भागातून खूप मोठा प्रतिसाद भेटला आहे. लहानपणापासूनच स्पर्धा परीक्षेची तयारी व्हावी या दृष्टीने वेगवेगळे माध्यमं, परीक्षा केंद्र प्रयत्न करत आहेत. त्यामध्येच अक्षरगंगा ही राज्यस्तरीय परीक्षा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे, पालकांनी तयारी करून घेतली आहे आणि वेगवेगळ्या शाळेनं या परीक्षेमध्ये संपादनूक मिळवण्यासाठी चांगली तयारी करून घेतली आहे. आणि या परीक्षेचं सुंदर असं नियोजन जिल्ह्याचे समन्वयक संतोष राऊत सर यांनी केलेलं आहे आणि एकदम चांगल्या वातावरणात या ठिकाणी परीक्षा पार पडत आहे.
अक्षरगंगा प्रज्ञाशोध परीक्षेच्या माध्यमातून एकाच वेळी संपूर्ण राज्यात जिल्हा व तालुका स्तरावर स्पर्धा परीक्षा शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात येते. या स्पर्धा परीक्षेला पालकांबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये ही स्पर्धेचे वातावरण सर्वत्र पाहावयास मिळाले. तसेच उत्तम नियोजनामुळे अशा परीक्षा यशस्वी होत असल्याचे ॲडव्होकेट दयानंद लोंढाळ यांनी यावेळी बोलताना सांगितले आहे.
आज होऊ घातलेल्या अक्षरगंगाच्या या स्पर्धा परीक्षेच्या निमित्तानं इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे जे सर्व मुलं या ठिकाणी या स्पर्धेमध्ये आज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना सर्वप्रथम स्पर्धेसाठी, या परीक्षेसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. वास्तविक पाहता ही स्पर्धा परीक्षा म्हणजे विद्यार्थ्यांना एक दिशा देणारी स्पर्धा परीक्षा आहे. आज इयत्ता पहिलीच्या वयापासून स्पर्धा परीक्षा, कारण रेग्युलरचा अकॅडमिकचा अभ्यासक्रम जर पाहिला आपण तर या अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त एक वेगळी दिशा देणारा आणि चॅलेंजिंग अशा पद्धतीचा अभ्यासक्रम या स्पर्धा परीक्षेचा आहे. त्यामध्ये मग MTSC असेल, अक्षरगंगा असेल आणि इतर ज्युनियर IAS असेल, अशा विविध स्पर्धा परीक्षा या ठिकाणी होत आहेत. आजची 25 फेब्रुवारीची जी परीक्षा आहे ही अक्षरगंगाची परीक्षा आहे. या परीक्षेमध्ये आज योगेश्वरी प्राथमिक विद्यालयामध्ये इयत्ता पहिली आणि दुसरी या दोन वर्गाचे विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देत आहेत. तर पुढचे जे वर्ग आहेत तिसरीपासून सातवीपर्यंत, तर ते गोदावरी कुंकुलोळ कन्याशाळा या ठिकाणी ते परीक्षा देत आहेत. या सर्वातून एक गोष्ट प्रामुख्यानं आपल्याला अशी जाणवते आहे की ज्या वयामध्ये स्पर्धा परीक्षेचं महत्त्व मुलांच्या मनामध्ये बिंबलं पाहिजे ते हे योग्य वय आहे. कारण जनरली आपण MPSC UPSCचं परीक्षा पाहिली तर ज्या वयामध्ये नंतर आपल्याला त्या परीक्षेला सामोरं जायचं आहे ती परीक्षा आज अगदी या 7-8 वर्षाच्या या वयामध्ये या स्पर्धा परीक्षेला हे मुलं सामोरं जातात आणि याच्यातून निश्चितच येत्या काळातले एक चांगले अधिकारी या स्पर्धेच्या माध्यमातून निश्चितच घडतील. याचा दुसरा फायदा असा होणार आहे की ही जी स्पर्धा परीक्षा आहे ही मुलांच्या बौद्धिक क्षमतेला चालना देणारी स्पर्धा परीक्षा आहे. म्हणजे आपला अकॅडमिकचा अभ्यास कव्हर करून अकॅडमिकच्या अभ्यासासोबतच मुलांना ॲडिशनल त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीची दिशा देणारी ही स्पर्धा परीक्षा आहे. आणि याच्यामध्ये आज आम्ही पाहिलं की पालकांचासुद्धा इतका फार मोठा वाटा, योगदान याच्यामध्ये फार मोठा असताना आपल्याला दिसतं आहे. कारण मुलाची तयारी करून घेणं असेल, शाळेत तयारी केली जाते, वेगवेगळे क्लासेस असतील, या संपूर्ण गोष्टीमध्ये आपल्या मुलाला एक चांगल्या पद्धतीची दिशा मिळाली पाहिजे या भावनेने या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या मुलांना अगदी उत्स्फूर्तपणे पालक या ठिकाणी त्यांचा सहभाग नोंदवत आहेत, त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतायत, त्यांना दिशा देत आहेत आणि अतिशय सुंदर नियोजन आदरणीय संतोषजी राऊत सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. जिल्ह्याचं समन्वयक म्हणून ते काम पाहत आहेत. आज अंबेजोगाई शहरामध्ये 2 सेंटरवरती ही परीक्षा सुरू आहे, पहिली, दुसरी आणि नंतर तिसरी ते सातवीपर्यंत. इतक्या संपूर्ण विद्यार्थ्यांचं अतिशय सुलभ अशा पद्धतीचं नियोजन या संपूर्ण टीमनं केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद त्यांना द्यावं तितकं कमी आहे. आणि विद्यार्थीसुद्धा फार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाच्या वातावरणामध्ये या परीक्षेला सामोरे जात आहेत, त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो.
योगेश्वरी प्राथमिक विद्यालय व गोदावरी कुंकुलोळ विद्यालयातील दोन्ही परीक्षा केंद्रावर 1165 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. परीक्षा केंद्रावर विद्यार्थी आणि पालकांची प्रचंड गर्दी पाहावयास मिळाली. आष्टी केंद्रासाठी दादासाहेब घुमरे, पाली केंद्रासाठी अशोक शिंदे, केज केंद्रासाठी शेप सर, योगेश्वरी केंद्रासाठी छत्रभुज ढेंबरे तर गोदावरी केंद्रावर होळकर गुरुजी, परळी केंद्रासाठी खोत पाटील यांनी काम पाहिले. यावेळी अधिक माहिती बीड जिल्हा समन्वयक संतोष राऊत यांनी दिली आहे.
अक्षरगंगा प्रज्ञाशोध परीक्षा ही शहरीच नाही तर ग्रामीण भागातूनही बरेचसे शाळा या ठिकाणी आज अंबेजोगाई या ठिकाणी आलेले आहेत आणि परीक्षा एकदम सुरळीत चालू आहे. स्कॉलरशिपच्या दृष्टीने म्हणा, अगर 8वी NMMSच्या दृष्टीने म्हणा, ही परीक्षा अत्यंत गरजेची झालेली आहे विद्यार्थ्यांसाठी. त्यामुळे विद्यार्थीचा प्रतिसाद तर आहेच, परंतु शाळेचा आणि पालकांचाही प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे आहे.
बीड जिल्हा समन्वयक संतोष राऊत यांचे अतिशय उत्तम नियोजन असते. तसेच परीक्षा देण्यासाठी मुलांमध्ये आगळावेगळा उत्साह पाहावयास मिळाला. अतिशय छान नियोजन करण्यात आले होते.
या परीक्षेचे नियोजन करण्यासाठी दुर्गादास देशपांडे, शिवाजी सुरवसे, कोकरे गुरुजी आदींनी परीक्षा नियोजन घेण्यासाठी परिश्रम घेतले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.